नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTV मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पहिला शिवसंकल्प मेळावा जो त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसाठी पुण्यामध्ये आयोजित केला होता तो नुकताच संपलाय. शिवसैनिक परत जाताना तुम्हाला दिसत आहेत आणि त्याचे अनेक अर्थ होतात. एक, अहमदशाह अब्दाली, मला दोन्ही ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला. पहिल्यांदा दिल्लीवरून अब्दालीच्या फौजा येत आहेत असं जे उद्धव ठाकरे बोलले होते ते 25 वर्षाचे त्यांचे मैत्रीचे संबंध भारतीय जनता पार्टीबरोबरचे संपले आणि त्यानंतर तुळजापूरमध्ये त्यांची पहिली सभा होती तेव्हा त्यांनी ते वाक्य बोललं होतं आणि त्यानंतर बराच काळ ते वाक्य महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेत राहिलं. भारतीय जनता पार्टीचं नुकतंच पुण्यामध्ये जे विभागीय मेळावा संमेलन झालं त्याच्यामध्ये अमित शाह असं म्हणाले होते की महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचे एक फॅन क्लब आहे आणि त्या फॅन क्लबचे अध्यक्ष श्री उद्धव ठाकरे आहेत. त्याला प्रत्युत्तर देताना पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी आपला जुना जो सूर होता की तुम्हीच अहमदशाह अब्दालीचे वंशज आहात असं अहमदशाह अब्दाली याच्या संदर्भात नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना उल्लेखून ते बोलले. बहुतेक त्यांचा रोख हा अमित शाह यांच्यावरती अधिक होता. एकतर मला असं जाणवलं, हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी फार सूचक आणि चांगलं लक्षण आहे. ते म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी कार्यकर्त्यामध्ये एक मोठा उत्साह या बैठकीच्या निमित्ताने दिसला. पदाधिकाऱ्यामध्ये ते असणं याचा अर्थ असा की सत्ता बदल होणार असेल तर त्या सत्तेची पहिली चाहूल जर कोणाला लागते तर ती जनतेपाठोपाठ लागते कार्यकर्त्यांना, आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये तशा पद्धतीचा उत्साह असणं हे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटासाठी चांगली गोष्ट आहे. अर्थात महाविकास आघाडीमध्ये राहून त्यांना ज्या पद्धतीच्या नवमतदारांचा लाभ होतोय त्याच्यामध्ये स्वतः संजय राऊतच बोलले की आम्हाला अपेक्षित असं यश मिळालं नाही. ते यश त्यांना विधानसभेच्या 288 मतदारसंघामध्ये मिळवण्यासाठी बराच उहापोह करावा लागेल, बऱ्याच पद्धतीची रणनीती आखावी लागेल. पण आज एक रणनीती स्पष्ट झाली. भारतीय जनता पार्टी, त्याचे महाराष्ट्रातले शीर्षस्थ नेते श्री देवेंद्र फडणवीस हेच उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं, शिवसेनेच्या दृष्टीनं एनिमी नंबर 1 असतील. भास्कर जाधव एरवी अशाच पद्धतीची भाषा वापरण्यासाठी प्रसिद्ध आहेत, पण त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी टरबुजा हा शब्द 4 वेळेला वापरला. ते सभागृहामध्ये बोलले असं ते स्वतः म्हणाले. अनाजी पंताचा संदर्भ महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जो येतो तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात येतो आणि तो मग महाराष्ट्र द्रोह करणारे अनाजी पंत असा तो असतो. तोही शब्द त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी वापरला. पुढे आणखी काही नेते मंडळी ही देवेंद्र फडणवीस हे गुजरात आणि नरेंद्र मोदी, अमित शाह यांचे बूट चाटणारे नेते आहेत अशा पद्धतीचा भाषा ते वापरताना दिसले. अर्थात ही अत्यंत असंसदीय भाषा आहे. अलीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वपक्षीय मंडळींनी जो काही स्तर गाठलाय त्याचं हे आणखीन एक उदाहरण आहे. पण दिसतं असं आहे की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, त्यांची शिवसेना यांचा एनिमी नंबर 1 स्पष्ट झालेला आहे आणि ते देवेंद्र फडणवीस असतील. याच कॉन्टेक्स्टमध्ये पुढे जाताना उद्धव ठाकरे असं म्हणाले, त्यांचं भाषण प्रदीर्घ काळ चाललं, त्या भाषणामध्ये त्यांनी सुरुवातीच्या भागामध्ये पुण्यात जो आत्ता पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्यात एक जे बेट आहे त्या बेटाचा संदर्भ घेऊन आधीचा एक गुगल मॅप दाखवला. पुणे रिव्हरफ्रंट बचाव समिती जी आहे ती काल उद्धव ठाकरे यांची त्यांनी भेट घेतली होती आणि मग प्रत्यक्ष पूर येण्याच्या आधी या बेटाच्या अवतीभोवती जी बांधकामं झालेली आहेत त्या बांधकामाचा त्यांनी संदर्भ दाखवून इथल्या ताज्या विषयावरती पण हात घातला. पण मुख्यत्वे कार्यकर्त्यांना चार्ज करत असताना आपल्या प्रचाराची आणि विचाराची दिशा काय ते त्यांनी स्पष्ट केलं. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे अलीकडे वळलेला मतदार आहे तो ऑब्व्हियसली मायनॉरिटी आहे, मुस्लिम आहे. तोच संदर्भ आधी संजय राऊत यांनी दिला, पण तो संदर्भ यावेळेला पारशांच्या संदर्भात होता. एक पारशी गृहस्थ आज संजय राऊत यांना एका ठिकाणी ते मैदानावरती वॉकिंगला गेल्यानंतर भेटले आणि मग अल्पसंख्याक मत आमच्याकडे कसं आहे असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. कारण किरीट सोमय्यापासून ते भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते हे शिवसेनेला त्या अर्थाने कॉर्नर करण्याचा प्रयत्न करतात. शिवसेनेचा जो मतदार आहे तो शिवसेनेपासून दुरावलेला आहे आणि काही अंशी ते खरं पण आहे. म्हणजे ज्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये यश मिळालं, ठाण्यात यश मिळालं, कल्याणमध्ये यश मिळालं, ती यश मराठी मताचा टक्का हा शिवसेनेच्या बरोबर राहिला असता तर ते मिळालं असतं का? हा आहेच. हिंदुत्ववादी मतदार हा काही प्रमाणामध्ये का असेना पण मुंबईमध्ये शिवसेनेपासून दुरावलेला आहे. पण त्यासोबतच शिवसेनेच्या बरोबर अल्पसंख्याक, काही प्रमाणामध्ये दलित आणि असा एक नवमतदार जोडताना दिसतो आहे की जो देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल त्याची काहीतरी रागाची भावना आहे, तो या नवमतदाराला पुन्हा ऍड्रेस करताना शिवसेना ही दिसली. त्यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संदर्भामध्ये त्यांनी दोन नवे संदर्भ दिले. अर्थात ज्यांचा अभ्यास आहे त्यांना माहिती आहे की बाळासाहेब देवरस यांनी दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ज्या वेळेला <clears throat> 1957 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी आणली होती 67 साली, त्यावेळेला जे संदर्भ वापरले होते त्या संदर्भानंतर देवरसांनी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये देवरस असं म्हणाले की आमची संघटना म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जरी हिंदू विचार आणि हिंदू धर्म कार्याला वाहिलेली असली तरी सुद्धा मुस्लिमांना आमच्याकडे आम्ही त्यांना काही द्वेषाच्या भावनेनं बघत नाही वगैरे. आणि मग असे अनेक संदर्भ देत देत पंतप्रधानांनी अलीकडच्या काळामध्ये मी सुद्धा लहानपणी कसा मुस्लिमांच्या घरात वावरलो, बागडलो असे जे संदर्भ दिले होते त्याला घेऊन आमच्या हिंदुत्ववादी गोष्टीवरती जे टीका करतायत त्याच्याबद्दलचे प्रश्न पुन्हा नव्याने उपस्थित केले. म्हणजे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला आता पुन्हा तेच मुद्दे घेऊन मतदारासमोर जावं लागणार आहे की आपलं मूळचं जे हिंदुत्व आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हिंदुत्वापेक्षा, भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वापेक्षा वेगळं आहे आणि जे नवमतदार जोडले गेलेले आहेत त्या नवमतदारांना बरोबर घेण्याची भाषा पुन्हा पुन्हा उद्धव ठाकरे करतील. मी जो आधीचा संदर्भ दिला की कार्यकर्त्यामध्ये एक प्रकारचा उत्साह आहे, जसं मी आधी म्हणालो की जनतेनंतर कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीनं कळतं की सत्ता बदल कसा होऊ शकतो, तोच धागा सुषमा अंधारे यांनी पकडला. खडकवासला, हडपसर अशा 5-6 मतदारसंघामध्ये पुण्यात, ज्याची मग ते बरेच जुन्नर पण पाहिजे, मग पुण्यातली मावळ पण पाहिजे, मग बारामतीमध्ये जो संदर्भ जसा सुषमा अंधारेंनी सांगितलं की हे मतदारसंघ आपल्याकडे असायला पाहिजेत, तो धागा पकडून संजय राऊत यांनी जे नवं वक्तव्य केलं त्याच्यात ते असं म्हणाले की आतापर्यंत शिवसेनेनं अनेकांच्या पालख्या वाहिल्या. संदर्भ अर्थातच भारतीय जनता पार्टीबरोबरच्या मैत्रीचा होता, पण कसब्याचं त्यांनी उदाहरण दिलं की कसब्यामध्ये काँग्रेसचे जे रवींद्र धंगेकर निवडून आले त्यांना शिवसेनेच्या मताचा उपयोग झाला, सोबत बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना शिवसेनेच्या मताचा उपयोग झाला, मावळमध्ये झाला. तर आता आपण इतरांच्या पालख्या व्हायच्या नाहीत. काही जणांच्या भोवया उंचवणारं हे स्टेटमेंट आहे, पण ते कार्यकर्त्यांसाठी करावं लागतं, कारण तो कार्यकर्ते त्याशिवाय रिचार्ज होत नाहीत. जे नेते आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन इथे आले होते त्यांच्यासाठी तो मेसेज होता. पण मी पुन्हा एकदा सांगतो की प्रदीर्घ काळानंतर शिवसेनेच्या अशा कुठल्याही पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये एक नवं चैतन्य दिसलं, एकच नेता उद्धव ठाकरे वगैरे अशा पद्धतीच्या टोप्याही दिसल्या आणि ते शुभ संकेत आहे. अर्थात आजच्या एका मेळाव्यावरती महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं विश्लेषण करत असताना हे विसरून चालणार नाही की भारतीय जनता पार्टीला आता याची पूर्ण जाणीव झालेली आहे की आपल्या विरोधामध्ये कुठले कुठले नेरेटिव्ह आणि आपल्या कुठल्या कुठल्या नेत्यांच्या विरोधात शिवसेना आणि महाविकास आघाडी ही टीका टिप्पणी करेल आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी सुद्धा कामाला लागलेली आहे. मला असं कळतं की त्यांनी एक 60-65 लोकांची एक यादी बनवली आहे की जी यादी या मंडळींच्या पॉलिटिकल नेरेटिव्हला काउंटर करणाऱ्या गोष्टी दररोज करत राहील. आणि म्हणून योगायोग नाहीये की आज ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीला याची पूर्ण कल्पना आहे की पुण्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा असं एक पदाधिकाऱ्यांचं संमेलन होत आहे, आपले माजी गृहमंत्री अनिल देशमुख काहीतरी बोलतात, त्यावेळेला बरोबर सचिन वाझे यांचा व्हिडिओ आज सकाळी आला. हे पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न गेल्या 1.5-2 वर्षामध्ये दोन्ही पक्षाकडनं जो सुरू आहे त्यातला आजचा हा कळस आहे. कारण <clears throat> जे सचिन आईर म्हणत होते आमच्या मुलाखतीमध्ये की कोठडीमध्ये असलेला एखादा कैदी जो वैद्यकीय उपचारासाठी बाहेर पडलाय तर अशा कैद्याला अशा पद्धतीचं स्टेटमेंट देता येतं का? पण ANI सारखी संस्था एकटी तिथे होते. सचिन वाझे यांचं असं मत आहे की it is a completely scripted thing, एक स्क्रिप्ट सेट केली गेली आणि त्यांचा थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप आहे की गृहमंत्र्यांनीच ती <coughs> स्क्रिप्ट सेट केली आणि त्या स्क्रिप्टच्या माध्यमातून सचिन वाझे यांच्यावरती आरोप करायला लावले. हे विसरून चालणार नाही की सचिन वाझे यांना पुन्हा, कारण परभणीच्या दुर्दैवी IT इंजिनियरच्या अत्यंत संशयास्पद खून, कारण हायकोर्टाचे शब्द आहेत ते, हे बॉम्बे हायकोर्टाने वापरलेले शब्द आहेत. त्यानंतर सचिन वाझे आणि 7-8 पोलीस हे प्रदीर्घकाळ पोलीस सेवेच्या बाहेर होते. मी ते कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट बघितलेले आहेत की ज्या वेळेला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी सचिन वाझे यांना सेवेत घेण्यासाठी काय काय प्रयत्न केले आणि म्हणूनच सचिन वाझे यांनी स्टेटमेंट देणं याला अनेक अर्थांनी अर्थ आहे. हळूहळू ही संशयाची सुई ही उद्धव ठाकरे यांच्याही <clears throat> दिशेनं फिरवली जाऊ शकते की त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे यांनीच सचिन वाझे यांना सेवेत घेण्यासाठी कसे प्रयत्न केले. तेच ते सचिन वाझे आहेत की ज्यांनी अंटेलियाच्या बाहेर बॉम्ब प्लांट केले. तेच ते सचिन वाझे आहेत की जे तत्कालीन गृहमंत्र्यासाठी पैसे गोळा करण्याचं काम करत होते. त्यामुळे आज जे पॉलिटिकल नेरेटिव्ह आहे ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं एक महत्वाच्या प्रचाराचा भाग असणार आहे की तत्कालीन सरकारमध्ये जे जे ज्या ज्या काही भ्रष्टाचाराच्या गोष्टी होत होत्या त्या सगळ्या गोष्टी ह्या होणारच आहेत. मामा या आहे, मला कल्पना आहे, एकच नेता उद्धव ठाकरे. सो हे उत्साही कार्यकर्ते होते, एक प्रकारे रिचार्ज झालेले आहेत आणि तेच उद्धव ठाकरे यांचं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतलं सर्वात मोठं बळ असेल. त्यांनी आज एक शॅल्वो फायर केलाय. अहमद शाह अब्दाली म्हणजे भारतीय जनता पार्टीचे दिल्लीतले सर्वोच्च नेते, त्यांना याची जाणीव झाली की आपण आपली लढाई देवेंद्र फडणवीस यांच्या मर्यादेत ठेवली तर त्याला अनेक अर्थांनी मर्यादा येतील. एक तर त्यांचं स्वतःचं स्टेचर कमी होईल आणि म्हणून ते आज असं म्हणाले की एक तर तू राहशील किंवा मी राहील याचा संदर्भ देवेंद्र फडणवीस हा नाहीये तर भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते असा आहे. निवडणुकीचा टोन सेट झालेला आहे. या सेटमध्ये प्रसंगी गरज पडली, हा माझा शब्द लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या राजकारणात काही होऊ शकतं, प्रसंगी गरज पडली तर भारतीय जनता पार्टीनं जर स्वबळाचा नारा देण्याचं ठरवलंच असेल तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपण स्वबळाची तयारी ठेवली पाहिजे याची त्यांना जाणीव झाली आहे. एक दोन नेत्यांनी हे वक्तव्य केले आहेत. महाविकास आघाडीचं मुख्यमंत्रीपद जर आपल्याकडे हवं असेल तर अधिकात अधिक आमदार निवडून आणणं गरजेचं आहे. थांबूया आपण इथे. हे कार्यकर्ते जात असतानाच आपण त्याचं विश्लेषण करत आहोत कारण ते महत्वाचं आहे. महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुका ह्या महाराष्ट्राच्या आजवरच्या कोणत्याही निवडणुकापेक्षा अत्यंत वेगळ्या असणार आहेत. सगळेच पक्ष स्वतंत्र लढू शकतात, एकच मिनिट, आणि हे दोन्ही आघाड्या एकमेकांच्या विरोधात लढू शकतात. मी आणि NDTV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे जर काही महत्वाचे विषय असतील जे तुम्हाला वाटते की त्याची आम्ही नोंद घ्यायला हवी तर तेही पोस्ट करा. थांबूया आपण इथे.